बघा, नवोदय आणि स्कॉलरशिपमध्ये जेव्हा उदाहरणं सोडवतो किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपण बऱ्याचदा असे काही खेळ खेळत असतो आणि खेळताना आपल्या गटामध्ये असणाऱ्या किंवा ग्रुपमध्ये असणाऱ्या किंवा मित्रांना मैत्रिणींना आपण विचारतो की एखादी असं काही आपण अंक संख्या सांगतो आणि त्यामध्ये या या ठिकाणी काय येईल. जसं इथं गुपित दाखवलेलं आहे, इथं एक असं सिम्बॉल दाखवलेला आहे स्टार सारखं, एक नंतर स्टार केलेला आहे, गोल केलेला आहे, सिम्बॉल आहे आणि या ठिकाणी एक आहे असा गोल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये डॉट आहे आणि दोन म्हणजे इथे दोन चार अंकी संख्या दिलेल्या आहेत आणि या दोन चार अंकी संख्यांमध्ये तीन अंक, तीन स्थानावरचे अंक आपल्याला शोधून काढायचे. पण आपल्याला उत्तर मजेदार काय आहे करण्यासारखं की याच्यामध्ये आपल्याला त्याचं उत्तर दिलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे म्हणजे याच्यावरून आपण टॅली करून काढू शकतो. बघा, 8 अधिक 8 किती होतात? किती होतात?
16.
मग 16शी 6, 1 काय घेणार आपण इथे? हातचा घेणार आहे आपण, घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे एक दशक इथं दशकच्या घरात दिलं आपण. 16 मधले 6 एकक इथे लिहिले आणि एक जो दशक आलेला होता हा 6 एकक इथे लिहिला आणि हा दशक हा दशकच्या घरात लिहिला आपण. चला मग इथे 1 आहे आणि इथे आपल्याला माहित नाही, हे काढायचे आपल्याला. मग इथे काय आहे?
2,
2 आहे. मग 1 आणि हे 2 किती होतात?
3,
आणि इथं किती दिले आहे खाली?
4,
4. म्हणजेच इथं काय असेल?
1, 1,
म्हणजे इथं काय असेल? बघा, एका चिन्हाची आपल्याला किंमत कळाली, याची काय आली?
1,
1 आली. चला, 1 अधिक 1 अधिक 2 4 झाले. चला आता इथे बघा 2 दिलेले आहे आणि इथे काय आहे ते आपल्याला याची किंमत इथे काढायची आहे. मग 2 मध्ये किती मिळवले म्हणजे या ठिकाणी एकक स्थानी 1 येईल, सांगा बरं.
9, 9,
हा, 2 मध्ये जर 9 मिळवले तर 11 होतात, म्हणजे इथे 11शी 1 एकक घेऊ आपण आणि 1 इथे येणार, 11 मधला आहे की नाही. मग चला या ठिकाणी या चिन्हाची किंमत किती आली मग?
9, 9,
9 आली. ठीक आहे, आता 1 आणि 4 किती होतात?
1 4 5,
5. आता इथे किती दिलेले आहे?
8, 8,
किती दिले? मग याच्यावरून याची किंमत किती येईल?
3, 3, 3, 3.
किती येणार आहे? किती येणार आहे? म्हणजे याची किंमत आहे 3. बघा किती गमतीदार खेळ आहे. आता जर या जर किमती आपण इथे इथे जर ठेवल्या, बघा आता याच किमती आपण इकडे ठेवून बघूया, याची किंमत किती आली? 3 2 आणि या ठिकाणी या चिन्हाची किंमत किती आली होती? 1 आणि या ठिकाणी 8 अधिक आता इथे 4000. आता याची किंमत किती आहे?
9.
9 आलेली आहे. इथे 2 आणि 8. चला, याची आपण आपल्याला बेरीज करायची आहे. मग याची जर आपण बेरीज केली तर बघा, 8 आणि 8 16शी हातचा एक दिला, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 2 आणि 9 11शी चला, 1 दिला, 1 आणि 3 4, 4 आणि 4 बघा बरं, उत्तर आलं का बरोबर?
16. 6. 1. 2. 4. 11. 1. 8.
का आलं का? म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला नवोदय स्कॉलरशिपमध्ये जर काही असे चिन्हाच्या जागी असणारे अंक शोधा म्हटले तर घाबरून जायचं का?
नाही.
करता येईल ना?
हो.
चला, करायचं. व्हेरी गुड. अशा प्रकारे आपल्याला सराव करून आपण करू शकतो.